Good morning. आजची विशेषता अशी आहे की आम्ही ज्या भागात राहतो ना, तिथं प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या सोमवारी सगळी दुकानं बंद असतात. जर ती दुकानं बघायची असतील ना, तर दाखवते एक मिनिट. आज एकही दुकान उघडणार नाही, एकही. इतकी विशेषता आहे.
सह लेंगे थोड़ा सा.
सोमवारी सगळं असं कडकडीत बंद. एप्रन दे, आज मी वडं करणार आहे. आज माझ्या हातचं खाऊन बघ कसं करतो.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
ठीक आहे, आज तेरा भाई कुकिंग करेगा. लावता येते काय? नवीन स्टाईलचं आहे, आपल्याला सवय नाही केल्याचे मतलब. See my cooking skills, guys. ज्याची सवय नाही ती गोष्ट. आज फर्स्ट टाइम ट्राय करायला लागलं. दादाला गॅरंटी आहे की माझ्याकडे चांगलं काय होणार नाही. दादानं आधीच पळवाट काढली, खिचडी दे म्हटलं मला.
रुला दिया ना बेचारी को.
साबुदाणा वडा. आज ह्याच्यामध्ये ना एक सिक्रेट रेसिपी केली. ह्याच्यामध्ये आपण घातले आज राजगिऱ्याचं पीठ, जेणेकरून वडे खुसखुशीत व्हावे, मऊ होऊ नये आणि घरच्या आवडीनं खाऊ दे. मी नुसतं नेहमी आयतं खातोय ना, आज आयतं नाही खाणार, आज करून दाखवणार.
हाय हाय, इतना सुकून.
ते नाही, विचार करायला एक रेसिपीचं चॅनल काढावं.
क्या बोला तूने?
मम्मी म्हणते बिर्याणी बिर्याणी कर. नाही, अजून बारीक कर. ह्यो शेप कसला आहे माहिती आहे का? ह्यो मास्टर शेफ आहे, ज्याच्या हाताखाली माणसं लागतात. बाकीच्या गोष्टी छाटछूट काम आपण करत नाही. आपण नुसतं मेन मेन काम करायचं, बाकीची तयारी करायची लोकांनी. ते नाही, एक रेसिपी चॅनल काढू म्हणतोय. काढू आणि काय बनवून दाखवू? बिर्याणी, वडे.
Not bad, not bad.
आज आहे अंगारकी संकष्टी. समोरची कामं काय संपता संपेनात. वाजल्यात 8:30. देवाची पूजा करून आरती करूया, अथर्वशीर्षाचं पठण करूया, देवा चांगली बुद्धी दे म्हणून विनंती करूया. आबा जसं म्हणतो ना, इकडं बघ नकोस, इकडं बघ, तसं माझं काही दिवसांनी होणार आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आज गेलेलं ABC चौकात पुस्तकं घेण्यासाठी, कारण खूप व्हायला लागले आजकाल मोबाईलचा वापर, लॅपटॉपचा वापर, आणि पुस्तकं कुठंतरी माझ्याकडून कमी व्हायला लागल्यात वाचायची. त्यामुळं नवीन स्टॉक आणलेला आहे पुस्तकांचा. चेतन भगत यांचं, एक मिनटं मी वाचून सांगते, वन अरेंज मॅरेज मर्डर हे बुक, इंग्लिश पुस्तकं आणि मी हा थोडासा क्षितिजचा आकडा आहे, पण जमून घेईल. बटाट्याची चाळ आणि व्यक्ती आणि वल्ली, माझी फेवरेट फुलं, सगळीकडं बघेल तिकडं फुलंच. आणखीन एक गोष्ट ही सांगायची होती की पुण्याचं जे ट्रॅफिक आहे ना आणि त्यामध्ये लोकलची फ्रिक्वेन्सी किंवा बसची फ्रिक्वेन्सी अजिबात नाही आहे. आता एक पाऊस नाही आहे म्हणून सगळं चालून जाते, पण ज्यावेळेला पाऊस चालू होईल ना त्यावेळेला काही खरं नाही आहे, वाट लागणार आहे सगळ्यांची. आज कोल्हापूरला पुन्हा जाणार आहे. एकाच दिवसाचं काम आहे, क्विक काम करणार, क्विक काम येणार. मला माहिती आहे जिथं या इथं इथं ज्या गोष्टी मिळतात त्या तिथं पण मिळतात, पण मला तिकडच्याच घ्यायच्या असतात.